राज्य सरकारकडून शालेय विद्यार्थ्यांना मध्यनिहाय भोजन दिले जाते. या भोजनात पोषक तत्वांचा समावेश असावा असे दंडक आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून या पोषक आहारातून अंडी गायब झाली आहेत. या पोषक आहारातील अंड्यांसाठी वर्षाला पन्नास कोटींची तरतूद करण्यात सरकार अपयशी ठरले असल्याचा आरोप करीत या गोष्टीचा निषेध करण्यासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सुजाता घाग, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी अशोक शिंगारे यांची भेट घेऊन त्यांना अंडी दिली. ही अंडी राज्य सरकारला पाठवण्यात यावी असेही त्यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी ओबीसी सेल अध्यक्ष गजानन चौधरी, वैद्यकीय सेल अध्यक्ष असद चाऊस, सेवादल सेल अध्यक्ष कुलविंदर सिंग सोखी, महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव संतोष नागले, युवक सरचिटणीस राजेश कदम, प्रशासन सरचिटणीस राजेश साटम आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशी बातमी हाती आली आहे की चोवीस लाख विद्यार्थ्यांना जी अंडी आणि पौष्टिक आहार दिलं जायचं ते अचानक बंद करण्यात आलेलं आहे. गरिबाच्या घरातल्या पोरांना पौष्टिक आहार मिळत नाही, खास करून प्रथिन म्हणजेच प्रोटीन मिळत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो, त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. प्रोटीन हे फक्त शारीरिक वाढीस कारणीभूत ठरत नाही, तर इवन त्यांच्या मेन म्हणजे मेंटल हेल्थला देखील हेल्पफुल असतं. अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याने, पुढारलेल्या राज्याने अंडी बंद करावीत हे दुर्दैवी आहे. एकीकडे आपण लाखो करोडो कोराचे आंतरराष्ट्रीय करार करून आलो आणि स्वतःच्या घरात अंडी बंद करून टाकली, प्रो बाकी ते काय सत्व मिळतं ते बंद करून टाकलं. आता काय महाराष्ट्रात फक्त बोर्नव्हिटा पोरां खाणाऱ्या पोरांनीच जगायचं का? दुधात बोर्नव्हिटा पोरा टाकून सकाळी पिणाऱ्या पोरांचाच महाराष्ट्र आहे का? गरिबांचा हा महाराष्ट्र नाही का? मायबाप सरकार हात काढून घेणार आहे का? या पोरांच्या आरोग्यावर परिणाम होईल असं ह्या महाराष्ट्र राज्याची भूमिका आहे का? आणि म्हणून आपण हे सु योजना सुरू करावी. आणि जी आमच्या मनात दाट शंका आहे ती म्हणजे महारा बीजेपी शासित मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि आता महाराष्ट्र यांनी अंडी बंद केली.
आणि त्याचबरोबर दक्षिणेतली जी राज्य आहेत, कर्नाटका, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळा, ह्याने अंड्यांचं प्रमाण वाढवलंय. हा कुठेतरी छुपा अजेंडा तर आपण नाही ना मनुवादाचा? कारण का महाराष्ट्रामध्ये एक कळत नकळत युद्ध सुरूच आहे, मांसाहार विरुद्ध शाकाहार. आणि शाकाहारानी समाज संख्येने कमी आहे. आज नव्वद टक्के महाराष्ट्रातील लोक परंपरेने मांसाहारी आहेत, पण शाकाहारी लोकांचं वजन जास्त असल्यामुळे राजकीय, शासकीय, त्यामुळे अंड्यांवरती आलंय. तेव्हा शासनाने हे मांसाहारी, शाकाहारी हे सगळं बंद करावं आणि ज्याच्यातनं विटॅमिन्स, प्रोटीन्स सगळं जे मिळतं ते अन्न सुरू करावं. आणि त्याला जगभरातनं तज्ज्ञ सांगतात अंडासारखा पर्याय.
सर ला-
ब्राह्मणवाद देखील तुम्ही असं म्हणलंय, एकंदरीत काय एकंदरीत
नाही, हा हा असं आहे की हा हे हे शाकाहार येतो कुठनं, हा वाद येतो कुठनं? आणि ज्याला जे आवडतं ते खाऊ द्या ना. आता शाळेत पण तुम्ही हे सुरू करणार का? मग द्या आमच्या पोरांना सकाळ मस्त गरम दूध, कॉम्प्लान, बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स वगैरे टाकून देत जा. आम्ही आमची पोरं प्यायला तयार आहेत ना. एकच प्रश्न विचारतो, क्या गरीबों की जान जान नहीं होती सेठ?
सर, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला आहेत, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला आहेत, पण सहा रुपयाचं एक अंड अं, लाडक्या.
नाही नाही माझं म्हणणं आहे की लाडक्या बहिणींना सांगा की तुमचे आम्ही पन्नास रुपये कापतो आहोत आणि ते आमच्या छोट्या भावांना देतो आहोत. लाडक्या बहिणी नाही म्हणणार नाही. लाडक्या बहिणींना सांगा की तुमचे पन्नास रुपये कापून आम्ही छोट्या भावांना आमच्या अंडी देणार आहोत. त्या लाडक्या बहिणी प्रेमाखातर देतील.